नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आहे 23 डिसेंबर 2024. तर नागपूर येथे विधिमंडळाचे जे हिवाळी अधिवेशन सुरू होते ते कालच शनिवारी संपलेले आहे आणि रविवारी मध्ये सुट्टी आल्यामुळे आपल्याला बँकांमध्ये सरकार पैसे जमा करू शकले नाही. परंतु आज आहे सोमवार. आज सकाळपासून सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात झालेली आहे. तर डिसेंबरचा 6वा हप्ता हा सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे आणि आता ते कुठे कुठे जमा झाले आहे, कोणत्या कोणत्या बहिणींना यायचं बाकी आहे, कोणत्या बँकांमध्ये आधी येणार आणि कोणत्या जिल्ह्यांमध्ये आधी येणार हे आपण सर्व या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेऊयात. तर आपण जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकन दाबा आणि ऑलवर तुम्ही टच करा, म्हणजे तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण अपडेट लवकर लवकर मिळत राहतील. तर मंडळी, जसे आपले मुख्यमंत्री साहेब आहेत देवेंद्रजी फडणवीस यांनी नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये त्यांनी घोषणा केली होती की जसेही हे आमचे अधिवेशन संपेल की लगेचच आम्ही तुमच्या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये डिसेंबरचा हप्ता हा जमा करणार आहोत. तर आता मध्ये रविवार आल्यामुळे तर रविवारी तर काही बँक बंद असते, सुट्टी असते, पण आज आहे सोमवार. तर आज सोमवारी सकाळपासून सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात झालेली आहे. तर सर्व लाडक्या बहिणींनी आपला मोबाईल चेक करा, SMS check करा, कारण की असेही होऊ शकते की बघा, ज्या महिलांचे पोस्टामध्ये खाते आहे तर पोस्टामध्ये जर तुमचे खाते असेल तर तुम्हाला कदाचित SMS येणार नाही आणि डायरेक्ट तुमच्या बँक खात्यामध्ये डिसेंबरचा 6वा हप्ता जमा झालेला असेल. तर त्यासाठी तुम्हाला एकच काम करायचे आहे की तुम्ही डायरेक्ट पोस्टामध्ये जाऊन चेक करा की तुमच्या बँक खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे सन्मान निधी जो आहे डिसेंबरचा हप्ता तो तुमच्या खात्यामध्ये 6वा हप्ता आलेला आहे का ते. तर आला असेल तर खूप तुम्ही आनंदी व्हा, खुश व्हा, कारण की आत्ताची ही बातमी जी आहे ती अत्यंत आनंदी आहे, खुशखबर आहे. आणखीन महत्त्वाचं बातमी म्हणजे तुम्हाला आता आजच प्रसारमाध्यमातून कळालेले आहे की सर्वात आधी दिल्लीला लाडक्या बहिणींच्या सर्व बँकांमध्ये अतिशय गर्दी आहे. तर दिल्लीला या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे हे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. बऱ्याच बहिणींना डिसेंबरचा 6वा हप्ता हा आलेला आहे. तर दिल्लीच्या सर्व बहिणी, सर्व लाडक्यांच्या खात्यामध्ये डिसेंबरचा 6वा हप्ता हा जमा झालेला आहे. त्याच्यामुळे दिल्लीला अतिशय लगबग आहे, सर्व महिला खुश आहेत, सर्व बहिणी खुश आहेत. आणखीन महत्त्वाचं म्हणजे काय, तर आपण या व्हिडिओमध्ये आपण समजून घेत आहोत की बघा, पोस्टामध्ये खातं असेल तर थोडासा टेक्निकल इश्यूज आहेत, त्याच्यामुळे पोस्टाचे SMS जे आहेत ते लवकर येत नाहीत. पण तुम्हाला डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले असतील तर तुम्ही लवकर जाऊन चेक करा. पोस्टामध्ये जर तुमचे खाते असेल तर डायरेक्ट पोस्ट ऑफिसमध्ये जा तुमच्या आणि तुमचे खाते चेक करा की तुम्हाला डिसेंबरचा हप्ता आलेला आहे का.
आणि कोणत्या बँकांमध्ये सर्वात आधी पैसे येतील आणि कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे आलेले आहेत हे सुद्धा आपण बघणार आहोत. तर बघा, जसं की सगळ्यात आधी स्टेट बँकमध्ये जर तुमचे खाते असेल, स्टेट बँक ऑफ इंडिया ही संपूर्ण भारतामध्ये नंबर 1 बँक आहे आणि ही नॅशनलाइज आणि राष्ट्रीयकृत बँक आहे. तर जर तुमचे या जिल्ह्यांमध्ये जर तुम्ही या जिल्ह्यांमधून जर तुम्ही अर्ज केला असेल तर सर्वात आधी आणि तुमचे जर स्टेट बँकेत खातं असेल तर तुमच्या खात्यामध्ये हे डिसेंबरचा हप्ता हा जमा झालेला असेल. तर बघा, स्टेट बँक ऑफ इंडिया ही सगळ्यात 1 नंबर बँक आहे, नंतर आहे बँक ऑफ महाराष्ट्र, नंतर आहे सगळ्यात आधी तर पोस्टामध्ये तुमचे पैसे येतील, नंतर स्टेट बँक ऑफ इंडिया, नंतर बँक ऑफ महाराष्ट्र, नंतर कॅनरा बँक, नंतर इंडियन ओव्हरसीज बँक, अशा या सगळ्या ज्या नॅशनलाइज बँक आहेत अशा या नॅशनलाइज राष्ट्रीयकृत बँकांमध्ये सगळ्यात आधी महिलांच्या खात्यामध्ये हा डिसेंबरचा 2100 रुपयाचा हप्ता हा तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर कोणते जिल्हे आहेत? तर बघा, अमरावती विभागामध्ये अमरावती आणि वाशिममध्ये तुमच्या खात्यामध्ये सगळ्यात आधी बहिणींच्या खात्यामध्ये पैसे येतील. डिसेंबरचा हप्ता अमरावती जर विभाग आपण पकडला तर अमरावती विभागामध्ये अकोला आणि वाशिम या 2 जिल्ह्यांमध्ये आज लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरच्या हप्त्याचं वितरण झालेलं आहे. तर तुम्ही तुमच्या सर्वांचे मोबाईलचे SMS check करा, तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये पैसे आलेले आहेत का? तर सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता पैसे यायला सुरुवात झालेली आहे. आणि छत्रपती संभाजीनगर जे आहे त्यामध्ये बीड आणि छत्रपती संभाजीनगर असे 2 जिल्ह्यांमध्ये आज पैसे येणार आहेत. आणि नंतर आपण बघत आहोत मुंबई विभाग, कोकणमध्ये जे आहे मुंबई आणि मुंबई उपनगर असे या 2 जिल्ह्यांमध्ये आज पैसे येणार आहेत. नंतर आपण बघत आहोत नाशिक विभाग, नाशिक विभागामध्ये नाशिक आणि धुळे आणि जळगाव असे 3 ठिकाणी आज लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये डिसेंबरचा हप्ता हा जमा झालेला आहे आणि जमा होत आहे. आज संपूर्ण दिवसभरामध्ये सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे येत आहेत. पुणे विभागामध्ये पुणे आणि सांगली अशा 2 जिल्ह्यांमध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहे आणि असे दिवसभर तुमच्या खात्यामध्ये पैसे येत राहतील. अशा प्रकारे हे सर्व जिल्हे आहेत. तर एक राहिलेला आहे सोलापूरमध्ये सुद्धा आजच तुमच्या खात्यामध्ये बहिणींच्या खात्यामध्ये आजच पैसे जमा होणार आहेत. तर हे अत्यंत महत्त्वाचे आहे. आणि बघा, जर तुम्हाला SMS आलेला नाही, जर तुमच्या खात्यामध्ये जर पैसे आलेले नाहीत, मी आता ह्या बँकांमध्ये जे सांगितलं या बँकांमध्ये जर तुमचं खातं असेल आणि हे जे मी तुम्हाला 5 विभाग सांगितले या विभागांमधून जर तुम्ही महिला नसाल तर तुम्हाला आता कसे विभाग पाडले जाणार आहेत, मंगळवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार असे टप्प्याटप्प्याने सर्व बँकांमध्ये पैसे हे लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होतील. त्याप्रमाणे तुम्हाला सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये डिसेंबरचा हप्ता हा येत राहील. तर आजपासून सुरुवात झालेली आहे, सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे येतील, काळजी करू नका. आणि महत्त्वाचा भाग म्हणजे आता हे विभाग सोडून ज्या महिला आहेत, बाकीचे जे राहिलेले जिल्हे आहेत, बाकीचे जे राहिलेले विभाग आहेत, अशा सर्व बहिणींना आता मंगळवारी पैसे येतील, बुधवारी येतील आणि गुरुवारी येतील. असे 4 दिवस सर्व जिल्ह्यांमध्ये हळूहळू सर्व जिल्ह्यांमध्ये सर्व महिलांच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत, तर काळजी करू नका. तर महत्त्वाचं काय, तर बघा आता कालच एक प्रसारमाध्यमातून आम्हाला एक बातमी कळालेली आहे, त्यामध्ये सांगितलं होतं की एका म्हणजे आधारवर जी सही होती, त्याने जी सही केली होती त्याच्या आधारवर ती वेगळी होती आणि त्याने जे म्हणजे ज्या महिलेचा त्याने फॉर्म भरला होता एका व्यक्तीने, तर त्या फॉर्ममध्ये ती सही वेगळी होती. तर सहीमध्ये हा फरक म्हणजे त्यांना फरक आढळून आल्यामुळे तर काय केलं शासनाने, ते सर्व चेक केलं आणि त्या व्यक्तीपर्यंत हे शासन पोचलं आणि नंतर मग असे आढळून आले शासनाला की फ्रॉड आहे, तर त्या व्यक्तीला आता अटक झालेली आहे. असे सर्व प्रकार सुरू आहेत, लाडकी बहीण योजनेचा गैरवापर सुरू आहे. म्हणूनच सगळीकडे अत्यंत कडक म्हणजे कसं चेकिंग होत आहे. तर त्याप्रमाणे तुमचं जर म्हणजे काय कडक चेकिंग होत आहे, जर तुमचं आधार सीडिंग असेल, जर तुमचं आधार बँकेला लिंक असेल तरच तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचे पैसे तुमच्या खात्यात जमा होतील. जर तुमचं आधार सीडिंग असेल तरच तुमच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होतील. आणखीन काय महत्त्वाचं, तर DBT, जर तुम्ही DBT on केलेला असेल तरच तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. या गोष्टी का पुन्हा पुन्हा चेक केल्या जात आहेत, तर कारण की जे चुकीचे म्हणजे फ्रॉड खूप होत आहेत, चुकीचे अर्ज फार येत आहेत, त्यामुळेच सरकारने आता हा निर्णय घेतलेला आहे की सर्व जणांच्या अर्जांची ही पुन्हा पुन्हा ते चेक करत आहेत की काही कुठे तुम्हाला त्यांना चुका आढळत आहेत का, कोणाची सही चुकीची आहे का, कोणाचे मोबाईल नंबर चुकीचा आहे का, किंवा कुठे काही स्पेलिंग मिस्टेक आहे का. जर असे आढळले तर सरकार त्यांच्यावर कारवाई करत आहे. कालही एक जणाला अटक झालेली आहे. तर जर तुम्हाला असं वाटत असेल की मी खोटं बोलत आहे तर तुम्ही सरळ न्यूज चॅनलवर जा आणि तुम्ही न्यूज बघा. आजही ABP माझावर सांगितलेलं आहे, तेच मी तुम्हाला सांगत आहे की आज दिल्लीच्या महिलांच्या खात्यामध्ये आजचा म्हणजे डिसेंबरचा हप्ता हा जमा झालेला आहे. आज दिल्लीच्या महिलांच्या खात्यामध्ये डिसेंबरचा हप्ता हा जमा होत आहेत.
त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगितलेलं आहे की माझे जे चॅनल आहे, माझ्या चॅनलवर तुम्हाला सर्व खरी माहिती मी सांगते. जोपर्यंत माझ्या हातामध्ये काही कुठलेही अपडेट येत नाही, प्रसारमाध्यमातून मला कुठली काही कळत नाही किंवा न्यूजपेपरच्या माध्यमातून, तोपर्यंत मी तुमच्यासमोर कुठलाही खोटा आणि चुकीचा व्हिडिओ आणत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त बहिणींपर्यंत, जास्तीत जास्त भावांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही कळेल. जे काही तुमच्या मोबाईलमध्ये व्हॉट्सॲप ग्रुप आहेत, व्हॉट्सॲप नंबर आहेत, त्यांना सर्वांना हा व्हिडिओ शेअर करा. फेसबुकवर जर तुम्ही असाल, फेसबुक जर पेज असेल तुमच्याकडे, फेसबुक अकाउंट असेल तर फेसबुकवरही तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा की जेणेकरून सर्व महिलांना, सर्व भाऊंना हे अपडेट कळेल. म्हणजे ते सुद्धा, त्यांनासुद्धा कळेल की कशा पद्धतीने आजपर्यंत आजचं सरकारने काय अपडेट दिलेलं आहे, काय काय प्रसारमाध्यमातून आपल्याला अपडेट कळालेलं आहे, ही सर्व माहिती त्यांनाही कळेल. म्हणून सर्वांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जास्तीत जास्त बहिणींपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. घंटीचं बटन दाबा आणि ऑलवर तुम्ही टच करा, तरच तुम्हाला माझे महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्या मोबाईलमध्ये नोटिफिकेशन येईल आणि तुमच्यापर्यंत शासनाने जर काही बदल केले तर ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. म्हणून सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि सर्वांनी कमेंट्स करा. हां, comment करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. जर तुमच्या खात्यामध्ये डिसेंबरचा हप्ता यायला सुरुवात झाली असेल, तुम्हाला आला असेल तर तुम्ही comment करा, तुम्हाला 1500 रुपये आले का 2100 रुपये आले, आणि तुम्ही कुठून व्हिडिओ माझा बघत आहात हे पण comment करा. म्हणजे लक्षात येईल की कोणत्या विभागामध्ये आता लाडकी बहीण योजनेचे पैसे तुम्हाला आलेले आहेत, कोणत्या विभागामध्ये बाकी आहे, म्हणजे त्याप्रमाणे मी तुम्हाला तुमच्यासाठी लगेचच पुढचा व्हिडिओ लगेच घेऊन येत आहे. तर आपण आपल्या सर्वांची आपण सर्वजण आपली काळजी घ्या, आनंदी राहा आणि खुश राहा, आनंदी राहा.